नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची आणि प्रश्नांची उत्तरे आज आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल आणि तुमच्या मनात देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा असेल तरच व्हिडिओला जे आहे तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये राहू शकता, अन्यथा तुम्ही आत्ताच हा व्हिडिओ बंद क्विट करू शकता. कारण अर्धवट व्हिडिओ पाहून वारंवार एकच प्रश्न विचारणे यामध्ये काहीही अर्थ नाही. ठीक आहे, चला तर वेळ न गमावता आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आपण घेतोय. एक एक करून सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती नेहमी अपलोड होत असतात. त्यामुळे आजचा पहिला प्रश्न आहे, शारदा भंडारी यांचा पहिला प्रश्न आहे, सर दौंड तालुक्यावरून मी बोलते आहे, विधवा महिलांना वाढ होणार का? तर शारदाजी, विधवा महिलांना अनुदान वाढ होणार आहे, परंतु ती सध्या सरकारने घोषित केलेली नाही. परंतु लवकरच विधवा महिलांना देखील आता वाढ जी आहे तर ती होणार आहे. परंतु आपण असं म्हणू शकत नाही अधिकृतरित्या, कारण सरकारने अधिकृत घोषणा अद्याप केलेली नाही. कधी वाढ होणार, काय होणार याविषयीची काय अधिकृत माहिती आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे पुढचे जे अपडेट्स येतील तर ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवले जातील. पुढील प्रश्न आहे, आकाश पाटील यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे, सर फेस ऑथेंटिकेशन कसे होते? खूप महत्त्वाचा प्रश्न आकाश तुम्ही विचारलेला आहे. फेस ऑथेंटिकेशन म्हणजे काय? जर तुम्ही एखादा फॉर्म भरत असेल, एक्झाम्पल आपण एखादा स्टुडंट घेऊया, तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्यापैकी कोणी ना कोणी स्टुडंट्स असेल तर त्यांनी example NSP national scholarship portal हे एक महत्त्वाची वेबसाईट आहे ज्यामधून पैसे जे आहे तर ते दिले जातात. तर तुम्ही त्यावरचा फॉर्म भरत असाल आणि फॉर्म भरताना तुम्हाला एक ऑप्शन येतो की तुम्हाला फेस ऑथेंटिकेशन करणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमचं जे तुमची eKYC ज्याला आपण म्हणतो तर त्याला ते फेस ऑथ असं संबोधतात आणि तुमच्या चेहऱ्याचा फोटो जो आहे तर तो मॅच करावा लागतो. तुमचा फोटो नाही, तुमचा म्हणजे जो अपलोड करायचा आहे तो फोटो नाही, तर लाईव्ह फोटो कॅप्चर करावा लागतो आणि अशा प्रक्रियेला जे आहे तर ते फेस ऑथेंटिकेशन असं म्हणतात. ठीक आहे, मी एक NSPचं उदाहरण दिलेलं आहे. तुम्ही जर आता ग्रुप काय म्हणतात त्याला NTPC, RRB असे फॉर्म निघतात, SBI असे फॉर्म जे येतात त्यामध्ये जर कोणी अप्लाय करत असेल तर त्यामध्ये देखील हे ऑप्शन असतं की तुम्हाला लाईव्ह फोटो कॅप्चर करावा लागतो, तर त्यालाच फेस ऑथेंटिकेशन किंवा फेस ऑथ असे संबोधले जाते. तर आकाशजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे गणेश धोंगडेकर असं त्यांचं नाव आहे, काहीतरी माझ्याकडून नावामध्ये चूक होऊ शकते. तर ते विचारतात, सर संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निराधार योजना या व्यतिरिक्त दिव्यांगांकरिता आणखी कुठल्या योजना आहेत का? होय गणेशजी, निश्चितच बऱ्याच योजना आहेत, परंतु त्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. या व्यतिरिक्त बऱ्याच योजना आहेत आणि आपण यापुढे एक एक करून सर्व योजनांचे एक्सप्लेनेशन जे आहे तर ते तुम्हाला पुढे देणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला वेगवेगळ्या योजनेतून पैसे मिळवायचे असेल, लाभ घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही चॅनलशी जुळून राहा. आपण पुढे जे आहे तर ते दिव्यांगांशी संबंधित किंवा गरजू किंवा निराधार या लोकांना आणखी कुठल्या योजनांचा लाभ मिळतो याविषयीची सविस्तर माहिती पुढे पुढे आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे काहीही चिंता करू नका आणि या व्यतिरिक्त बऱ्याच योजना आहेत. ठीक आहे, तर बघा, लाभार्थ्यांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो, तुमच्या मनामध्ये देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर त्या नक्की विचारा आणि चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. मीनाक्षी बंबल असं त्या लाभार्थ्याचं नाव आहे. ते आपल्याला विचारतात, सर माझे नोव्हेंबर 1500 मिळाले, पण मागील थकीत अनुदान डिसेंबरमध्ये मिळेल का किंवा डिसेंबरमध्ये मिळण्याची शक्यता आहे का? तर मीनाक्षीजी, तुम्हाला सांगू इच्छितो, यापुढे म्हणजेच डिसेंबरचे अनुदान तसेच त्याविषयीच्या ज्या अपडेट आहे तर त्या आपण पुढे देणार आहोत. आता अधिकृतरित्या तुम्हाला जरी यूट्यूबला किंवा इकडे तिकडे कुठेही वाचायला मिळालेलं असेल तरी अधिकृतरित्या याविषयीची सरकारने कुठेही घोषणा केलेली नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे जे सूत्र आहेत किंवा आमचे जे एम्प्लॉईज आहेत ज्यांच्याशी आमचा कॉन्टॅक्ट आहे त्यांच्याकडून देखील अशी काही अधिकृत माहिती मिळालेली नाही की याविषयी बाबा हालचाली चालू आहे किंवा याविषयी पैसे मंजुरीचं काही काम चालू आहे, असं देखील आम्हाला अद्याप कळालेलं नाही. म्हणून आत्ता तुम्हाला आम्ही फिक्स सांगू शकत नाही की तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये राहिलेले थकीत पैसे मिळेल की नाही. याविषयीची सविस्तर माहिती घेऊन लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती लवकरच आम्ही पोहोचवू. ठीक आहे. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांचा प्रोफाईलचं नाव राजनगर असं काहीतरी आहे, राजनगर असं लिहिलेलं आहे. ते विचारतात, डिसेंबर 24 ते मे 25 06 मंथ का संजय गांधी निराधार योजना का जे है पेमेंट नहीं आया है, कब मिलेगा? तो मैं आपको बताना चाहता हूँ, हम लोग बार बार वीडियो के माध्यम से अवेयरनेस फैलाने की कोशिश करते हैं और आपको बताते हैं कि आपको पेमेंट क्यों नहीं आ रहा है।
इससे रिलेटेड जो भी आपको इन्फॉर्मेशन चाहिए वो इन्फॉर्मेशन हमारे चैनल पर फ़िलहाल अवेलेबल है, क्योंकि इसका रीज़न ये है, हमने दिसंबर के महीने में, जनवरी के महीने में भी बहुत लोगों को इसके बारे में इंफॉर्मेशन प्रोवाइड की थी। जैसा कि आप जानते हैं कि अगर आपको पेमेंट चाहिए तो आप जो है वो गाइडलाइंस को फॉलो करना चाहिए, मतलब आपको गाइडलाइंस फॉलो करना मैंडेटोरी है, कंपलसरी है। जैसा कि आपके अकाउंट में DBT जो है वो लिंक होना मैंडेटोरी है, मतलब कंपलसरी है। उसके साथ साथ आपका अकाउंट NPCI से जुड़ा होना चाहिए। साथ साथ आप अगर दिव्यांग इस कैटेगरी में आते हैं तो 2500 रुपीज़ मतलब 2500 मिलने के लिए आप एलिजिबल होना चाहिए। उसके लिए आपका जो UDID card है वो आधार कार्ड से लिंक होना मैंडेटोरी है। तो जिन्होंने भी ये क्वेश्चंस सवाल हमसे पूछा है, हम लोग आशा करते हैं कि आपका जो सवाल है उसका जवाब आप तक पहुंचा होगा, मतलब आपके सवाल का जवाब आपको मिला होगा। ठीक है. सो अशा प्रकारे ही जी सर्व प्रोसेस आहे तर ही फॉलो करून तुम्हाला अनुदान नक्की मिळेल. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. अर्चना बोरजदत्त असं काहीतरी त्यांचं सरनेम आहे, क्षमा असावी जर माझ्याकडून सरनेम चुकलं असेल तर. तर अर्चना यांचा प्रश्न आहे, ते विचारतात, सर मला नोव्हेंबरचे अनुदान अद्यापही मला मिळाले नाही, म्हणजे अद्यापही त्यांना नोव्हेंबरचे पैसे मिळाले नाही आहे. आता जवळजवळ सर्वच लाभार्थ्यांना नोव्हेंबरच्या अनुदानाचा लाभ जो आहे तर तो मिळालेला नाही आहे. आता तुम्हाला का पैसे मिळाले नाही याच्या मागचे कारण आहे, कदाचित तुमच्या डिटेल्समध्ये काहीतरी चूक होऊ शकते आणि त्या कारणामुळे तुमचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. आता हे पैसे तुम्हाला कधीच मिळणार नाही का, तर असे नाही. कृपया तुम्ही 2 ते 3 दिवस आणखी वाट बघा आणि त्यानंतर महत्त्वाचं काम हे करा की कन्फर्म करण्यासाठी आता तुमचा तालुका आणि जिल्हा तो आम्हाला सांगा, आम्ही तर सांगूच पैसे आले, परंतु बऱ्याच लोकांना काय होतं की जेव्हा आपल्या आसपासची लोकं सांगतात की हो मला पैसे आले आहे, तेव्हा त्यांना ते कन्फर्मेशन मिळून जातं. तर तशा प्रकारे जर तुम्हाला कन्फर्मेशन हवं असेल तर तुम्ही तुमच्या आसपास इतर लाभार्थ्यांना विचारा की तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही. जर त्यांना पैसे आले असेल तर निश्चितच तुमच्या नावामध्ये, तुमच्या डिटेल्समध्ये कुठेतरी मिसमॅच झालेले आहे आणि त्यामुळे तुमचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. तर आशा करतो अर्चनाजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय. बऱ्याच लाभार्थ्यांकडून बरेच प्रश्न व्हॉट्सॲपवरती, Telegram, ट्विटर आणि इतर माध्यमांवरती देखील विचारले जातात, परंतु प्रत्येकाचे प्रश्न जे आहे तर ते घेणं शक्य होत नाही, कारण व्हिडिओची साईज जी आहे तर ती खूप मोठी होण्याची शक्यता असते आणि त्या कारणामुळे जे आहे तर ते मोजके आणि महत्त्वाचे प्रश्न किंवा एकाच प्रश्नावर म्हणजेच एक सेमच प्रश्न अनेक लाभार्थ्यांनी विचारला असेल तर त्यापैकी ज्या लाभार्थ्यांनी तो प्रश्न पहिले विचारलेला आहे अशा लाभार्थ्यांच्या नावासहित त्याचे उत्तर देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो. एवढंच नव्हे तर आपल्या WhatsApp group, WhatsApp channel आणि व्हॉट्सॲप नंबरवरती जे आहे तर ते संपर्क साधून तुम्ही काही अडचण असल्यास तुमची समस्या विचारू शकता आणि त्यात देखील आमचे प्रतिनिधी नक्कीच तुम्हाला मदत करतात. अशा प्रकारे जे आहे तर ते बऱ्याच लाभार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. यापुढे तुम्हाला कुठल्या विभागामध्ये मोफत प्रवास आहे किंवा इतर महत्त्वाच्या माहितींचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे, त्यामुळे काहीही चिंता करू नका. जर तुमच्या मनामध्ये देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसेच जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. जयश्री महाडिक यांचा प्रश्न आहे. ते विचारतात, माझे श्रीरामपूर तालुक्यातले गाव आहे बेलापूर खुर्द. मी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत गेल्या 25 वर्षे झाले त्याचा लाभ घेत आहे सर. ओके, माझे पैसे आलेले नाही जानेवारी महिन्यापासून. मला उपाय सांगा. माझा तहसीलमध्ये नाव आहे की नाही श्रीरामपूरमध्ये विचारा. निश्चितच आम्ही तुमच्या नावाची चौकशी करू, परंतु तुमच्याकडून देखील काही ना काही करणे गरजेचे आहे. बघा, आता आमच्याकडे लाखो लाभार्थी जुळलेले आहेत, तर आम्ही प्रत्येकाचे नाव तहसीलमध्ये जाऊन विचारणे यामध्ये काही खूप वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही काय उपाय करू शकाल हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही स्वतः तहसीलमध्ये जा आणि तुमचे जानेवारीपासून पैसे आलेले नाही, म्हणजेच तुमची DBT activate नाही आहे, तुमचे खाते NPCIला लिंक नाही आहे किंवा जे आहे तर ते कुठल्या तरी वेगळ्या अकाउंटला तुमची DBT activate असेल आणि त्यामध्ये तुमचे पैसे येत असावे. जेव्हापासून ही ऑनलाईन प्रणाली ॲक्टिवेट झालेली आहे, म्हणजे जानेवारीपासून DBT पोर्टलच्या माध्यमातून जे आहे तर ते पैसे पाठवले जातात आणि त्यामध्ये बरेच लाभार्थी अपात्र ठरलेले आहे. आता काय आहे, कशामुळे अपात्र ठरलेले आहेत याविषयीचे सविस्तर बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलला तुम्हाला पाहायला मिळतील. कृपया ते व्हिडिओ पहा आणि त्यातील सर्व गोष्टी ऐकून त्या स्टेप फॉलो करा, निश्चितच तुम्हाला अनुदान मिळेल. ठीक आहे, जर ते करून देखील अनुदान मिळत नसेल तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू शकू. तर जयश्रीजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. तर अशा प्रकारे आणखी देखील बरेच प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण एक एक करून पुढे पाहणारच आहोत, परंतु ते पुढील व्हिडिओमध्ये. त्यामुळे आत्तापर्यंत जे प्रश्नांची उत्तरे पाहिली आहेत त्या प्रश्नांव्यतिरिक्त आणखी जर काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.